तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मुंबई इंडियन्सचं स्क्वॉड. हो मित्रांनो, मुंबई इंडियन्सची पूर्ण आपण टीम पाहणार आहोत. कारण मित्रांनो, आता जे कोण डिसेंबरला I P L auction झाले व त्यामध्ये मुंबई इंडियन्सने काही खेळाडू पण खरेदी केले आहेत, त्याचबरोबर काही रिटर्न केलेले पण खेळाडू आहेत. तर मित्रांनो, आपण दोन हजार चोवीसच्या I P एलसाठी मुंबई इंडियन्सची पूर्ण टीम पाहणार आहोत. तर मित्रांनो, चला व्हिडिओला करू सुरुवात. इथे दादा लावा आपला इंट्रो.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे AG CRICMART.
तर मित्रांनो, आपण जर मुंबई इंडियन्सची टीम पाहिली तर मित्रांनो त्यामध्ये सर्वात पहिले नाव येते रोहित शर्मा. जरी कॅप्टन हार्दिक पांड्या असला तरी या टीममध्ये सर्वात पहिले नाव येते रोहित शर्मा. हो मित्रांनो, त्यानंतर मित्रांनो त्यानंतर मित्रांनो दुसरे नाव येते हार्दिक पांड्या. त्यानंतर मित्रांनो Dewald Brevis, Suryakumar Yadav, Ishan Kishan, Tilak Varma, Tim David, Vishnu Vinod, Arjun Tendulkar, Cameron Green, Shams Mulani, Nehal Wadhera, Jasprit Bumrah, Kumar Kartikeya, Piyush Chawla, Akash Madhwal, Jason Behrendorff, Romario Shepherd. मित्रांनो, यानंतर मी ज्या पण प्लेअरची नावे घेईल तर मित्रांनो ते प्लेअर मुंबई इंडियन्सने I P L ऑप्शनमध्ये घेतले आहे. त्यामध्ये सर्वात पहिले नाव येते मित्रांनो कोएजे. मित्रांनो, कोएजेला मुंबई इंडियन्सने या I P एलमध्ये पाच कोटीला घेतले आहे. त्यानंतर मित्रांनो नाव येतं दिलशान मधुशंका. त्यानंतर मित्रांनो श्रेयस गोपाळ, नमन धीर, त्यानंतर मित्रांनो आशुल कंबोज, त्यानंतर नुवान तुषारा, मोहम्मद नबी व शिवालिक शर्मा. तर मित्रांनो, ही आहे मुंबई इंडियन्सची टीम. व मित्रांनो, या दोन हजार चोवीसच्या I P एलसाठी हार्दिक पांड्याच मुंबई इंडियन्सचा कॅप्टन असणार आहे. तर मित्रांनो, कशी तुम्हाला कशी वाटली टीम आम्हाला कमेंटमध्ये सांगा. असेच क्रिकेटचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत क्रिकेट पाहत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. Bye bye.